कोण आहे लाईव्हला? कमेंट करा, लाईक करा. ताई राग मानू नका, मी सूरज वाणी हाय दादा, भोळा माझा ताई हाय, वाईट नका मानू. नाही शरद दादा, वाईट काय मानायचं आहे. स्वागत आहे तुमचे लाईव्ह मध्ये. राग नाही दादा, राग कशाचा येईल मला तुमचा? राग वगैरे काही नाही आहे दादा. असं का वाटलं तुम्हाला की तुमचा राग आलेला आहे मला? राग नाही आहे दादा, शरद दादा, काहीच राग नाही आहे. पोचले का तुम्ही कामावर? तुम्हाला का वाटलं असं की मला राग आला असेल तुमचा? <clears throat> का बरं असं वाटले शरद दादा? मला माहिती आहे की तुम्ही साधे आहे म्हणून. साधे आहे म्हणूनच तर मी तुम्हाला सांगितले ना, चांगल्या गोष्टी सांगते शर शरद दादा. हो ताई. हम्म, मी रा मला राग वगैरे नाही आला तुमचा शरद दादा, कुठल्याच गोष्टीचा नाही. उलट मी तुम्हाला माझ्याच्याने जेवढं चांगलं सांगता येईल मी तेवढं चांगलं सांगण्याचा प्रयत्न करेल. आपण माणूस बघून सांगत असतो दादा, माणूस कसा आहे समोरचा कसा नाही. कोण कोण आहे वरती कमेंट करा. गोरा गोरा. जेवण झालं का शरद दादा? दादरला जाणार का तुम्ही? हो शरद दादा, दादरला आम्ही नेहमीच जात असतो आणि जाणार पण आहे. कैलास मीरा हॅलो हॅलो कैलास दादा, welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. कैलास दादा कुठून आहे तुम्ही? विनय कुमार गौतम ऑफिशियल, जय भीम नमो बुद्धाय. जय भीम नमो बुद्धाय विनय भैया, welcome, स्वागत है आपका लाइव में. बहुत बहुत शुक्रिया विनय भैया लाइव में आने के लिए और सपोर्ट करने के लिए. नाही मी आत्ता आलो ताई कामाला. हो का, बरं बरं. दादरला आम्ही सहा डिसेंबरला किंवा मग अजून कोणी गावाकडून आले ना दादा, तर त्यांना आम्ही नेहमी घेऊन जातो. आमचं वर्षातून नाही काय तर तीन चार वेळा तरी जाणं होते दादरला, राजगृह बघायला आणि चैत्यभूमीवर. विनय भैया thank you support comment करने के लिए. विनय भैया खाना हो गया क्या आपका? बहुत बहुत शुक्रिया. मी पण जाणार आहे दादरला. हो का, कधी शरद दादा? सुपर सुपर विनय दादा, thank you support comment करने के लिए. नया आयडी निकल दिया. कैलास दादा आहेत का? कैलास गावडे दादा, नया आयडी निकल दिया. एक मोनो झालं म्हणून दुसरी आयडी काढली का दादा? लाइक कर दिया हूँ सिस्टर, थोड़ा सा रोड पर ड्यूटी कर रहा हूँ. हाँ विनय भैया कोई बात नहीं, अ, बहुत बहुत शुक्रिया, आपने लाइक कर दिया है. बाद में टाइम मिलेगा तो आऊँगा. हाँ विनय भैया चलेगा चलेगा, कोई बात नहीं. बहुत बहुत शुक्रिया, आपने आप हमारे लाइव में आ गए और लाइक भी कर दिया. वही खाना लेने आया था. अच्छा खाना लेने आए थे, ठीक है ठीक है भैया, thank you भैया, आपने सपोर्ट किया. मैं मी दरवर्षी जातो. हो का? शरद दादा आम्ही पण जातो. मी जेव्हापासून मुंबईमध्ये राहायला आले ना तेव्हापासून आम्ही नेहमी जातो. नेहमी म्हणजे नेहमीच, आमची काही गिनती नाही जायची. आम्हाला जेव्हा मनात आलं ना की आता दादरला जायचं तर मग आम्ही दादरला जातो. राजगृहावरती जातो अगोदर, मग नंतर तिकडं चैत्यभूमीला. आवडतं आम्हाला तिकडं जायला.
<clears throat> आता मागच्या वर्षी तर दादा आम्ही राजगृहावर तीन वेळा जाऊन आलो आणि तीन वेळा तिकडं चैत्यभूमीला गेलो. सहा डिसेंबरपासून तीन वेळा गेलो. बरं कैलास दादा, दुसरी I D काढली का तुम्ही? <coughs> विनय भैया, आप है क्या? मेरा ये भी आईडी है विद्या संजय ब्लॉग, ये भी आईडी को आप सपोर्ट कर दीजिए, मैं ये आईडी से भी आपको सपोर्ट कर दूंगी. ताई मी नंतर बोलतो आता. हो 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 शरद दादा, चा चालेल चालेल, काही हरकत नाही. <clears throat> Meera के लिए निकल दिया है, मीरा के लिए निकल दिया है. मीरा गाय वाले के लिए. अच्छा, कैलास गावडे दादा तुम्हीच आहे की? गाय गायवले के लिए. अच्छा, बरं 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 दादा. कैलास दादा तुम्हीच आहे ना? मी तेच विचारलं मिला कैलास गावडे दादा आहेत का? म्हणजे वहिनीची आयडी आहे का दादा ही, की अजून दुसरी कोणाची? Very nice, very nice, thank you Vinay भैया. विनय भैया, ये भी मेरा ही चैनल है, विद्या संजय ब्लॉग, ये नीचे पिन किया हुआ आईडी, तो मैं इससे आपको सपोर्ट कर दूंगी, तो आप भी अ, मतलब इसको सपोर्ट कर देना. मैं अब भी कर रही हूँ ये मोबाइल से, तो आप कर देना. जय भीम बोलना साहब बड़ा अच्छा लगता है, ना पैसा लगता है ना खर्चा लगता है, जय भीम बोलो अच्छा लगता है. बहुत बढ़िया विनय भैया, बहुत बहुत शुक्रिया. जय भीम, नमो बुद्धाय साथियों, नीला सलाम विनय भैया बोल रहे हैं. जय भीम विनय भैया. कैलास दादा, यह बाहर वाली है. अच्छा <laughs> कैलास दादा काही पण हं. म्हणजे तुम्ही अ, दुसऱ्यांचे I D हे करून हे करताय का? ताई मी फेक I D आहे, तिला ब्लॉक कर. अच्छा अच्छा, तेच तर म्हणले ती का हिंदी बोलतीये असं. <laughs> कैलास मीरा, बघा की काय नाव ठेवलंय. कैलास दादा एकच मिनिट, काय याची हिंमत झाली बघा की. केलं दादा, ब्लॉक केलं. <clears throat> बघा तुमचे ना कैला दादा, बघा मी सांगते तुम्हाला, आता तुमचं चॅनल मोनो झालं ना, तर अशा तुम्हाला आता फेक I D त्रास देणार. बघा की ताईसाहेब पटकन ब्लॉक केला. केलं केलं दादा. व्हिडिओ पर कमेंट कर दी गा. हो हां भैया, कमेंट कर दूंगी. Welcome Kailas दादा आणि खूप खूप धन्यवाद बरं का, ते सांगायला आले कैलास दादा. तेच तर म्हणले कैलास दादाचा डीपी दिसते आणि कैलास मीरा. ते हिंदीमध्येच बोलत होता, पण तुम्ही हिंदीमध्ये कधी बोलत नाही. बरं झालं सांगितलं, आता नंतर कोणी असं आलं तर त्याला पटकन हे करता येईल. तुमचं चॅनल मोनो झालं ना, मग आता तुम्हाला त्रास देणार लोक. त्यांनी डीपीवर माझा फोटो वापरलेला आहे. हो हो दादा, डीपीवर तुमचा फोटो बघितला त्यामुळंच तर मी म्हणले ना की कैलास दादा तुम्ही आता चॅनल मोनो झालं तर दुसरी I D काढली का काय वहिनीला, वहिनीसाठी? तुमचा फोटो वापरल्यामुळेच हे झालं. आता तुम्ही एक शॉर्ट व्हिडिओ तयार करा दादा. तुम्ही स्क्रीनशॉट घेतला आहे का नसेल घेतला, तसं पण तुम्ही शॉर्ट व्हिडिओ तयार करा की माझा डी पी वापरून फेक I D आलेली आहे, तर कोणीच म्हणजे त्या आय डीला रिप्लाय करू नका असं. मला पण अगोदर असं वाटलं ना दादा तुम्हीच आहे, कैलास मीरा नाव होतं, पण तो हिंदी बोलत होता तर मला हसायला आलं. मग कैलास दादा कसं काय हिंदी बोलायला लागले? <coughs> त्याची हिंमत बघा की किती. Ram Ram. Thank you thank you Kailas दादा आणि खूप खूप स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. मी तेवढ्यासाठी तर दुसरा मोबाईल ठेवते दादा, कारण की बघायला. <clears throat> Thank you दादा सपोर्ट कमेंट करण्यासाठी. हो दादा काळजी घ्या, जेवण करायचं आहे. हो हो जेवा जेवा. <coughs> <coughs>